मित्रांनो, गट क्रमांक 17 मध्ये आज सुंदर अशी लढत दिली घरच्या गाडीने, म्हणजे गोल्डन आणि बादल पाहिलं, तर त्याची मुलाखत घेऊयात आपण. नमस्कार, नाव सांगा आपलं पहिलं.
हा, माझं नाव यंकप्पा वाघमोडे, गाव टेंभुर्णी.
बर, काय सांगाल आज आनंद आहे काय?
हो, आनंद आहे.
हा, काल कसं काय नियोजन? मला वाटतं पायऱ्याला पण बऱ्याचशा अडचणी आल्या, वायदी पण भरपूर मागितली गेली,
म्हणजे इतकी अडचण म्हणजे ह्या भरपूर दिली बी. आणि ह्या मैदानासाठी मी 15 ते जवळ बॅनर पडल्यापासून म्हणजे मला जेवढी बैल पाहिजे होती त्या बैला मी फोन करत होतो सारखं.
बर
मग कोणी पैसे जास्त मागायचे किंवा आमचा पैरा झाला आहे असं म्हणायचे.
बर,
मग त्यानंतर मग रायफल बैल तो बीडच्या मैदानासाठी माझ्यापाशी मुक्कामाला आलता.
हम्म,
मग त्यांनी बाळवणीत आमचा बैल ही घरची गाडी आम्ही पळवली होती.
बर
मग तेव्हा सांगितले होते तुम्ही इथं कुठं वाईट बीत घालू नका, सरळ आपली घरची गाडी पळवा, गाडी राहील.
बर,
मग त्यांचं आपल्याला त्यांच्या शब्दावर आपण घरची गाडी हाणली.
मार्गदर्शन लाभलं म्हणाला. गोल्डन पळत होता, चांगला पळतोय.
अहो चांगलं म्हणजे तो अतिशय सुंदर पळतोय, फक्त केवळ पायऱ्या वाचून तो इतका दिवस अंधारात राहिलाय.
हा, तरी पण बर,
हा,
सुरुवात कुठून झालेली? कुठलं म्हणजे घरचं वासरू आहे का कसं काय?
नाही आम्ही असंच घेतलेलं वासरू होतं ते बारक्यापणी, तेव्हा 8-9 महिन्याच होतं हे वासरू.
किती महिन्याचं असताना घेतलेलं? बर, कसं घडवलं त्याला? म्हणजे आता घरचा सास तयार करणं म्हणजे एक प्रकारे बैलगाडी मालकाचा या एक अभिमानच असतोय, आणि करंट पण भरपूर आहे.
हा, भरपूर म्हणजे फक्त त्याला बैल त्या संग पाळणारच पाहिजे.
हा,
हा,
व्हायब्रेशन बैलाला पहिल्या
आणि एवढा अनुभव नाहीये तुम्हाला, म्हणजे तुम्ही सर्व आता दाजींची माझी चर्चा झाली, मग दाजी म्हटले एवढा एवढा असा अनुभव वाटत नाही त्यांना, म्हणजे
म्हणजे आपल्याला क्षेत्रातलं आम्हाला अनुभव नव्हता, फक्त केवळ सागर मुळे इथपर्यंत आलो आम्ही.
बर,
म्हणजे हे सगळे अनुभव ह्या ड्रायव्हर घडवणं हे आम्ही जर सांभाळत असलो पण
म्हणजे पहिल्यांदा नाद केला त्यांनी ह्याच बैलावर.
अच्छा,
मग आपल्याला गाडीवर वासरू आणलं शिकवायला इद्र होतं,
हा पहिलंच केवळ बैल आमचं हे.
बर
मग गाडीवर कोण बसत नव्हते. मग मला एक दिवशी व्यंकटचा फोन आला, म्हणजे असा असा फोन आणलाय आणि कोण जरा झोपायला त्रास देतोय, लाता बिता मारतोय, मग गाडी हाणायला येतो.
बर
मी गेलो, कोण बघितला, वासराला पहिल्यापासून राग जास्त. मग घोडीभर आम्ही पहिल्यांदा फेरा काढला होता, पहिल्यांदाच गाडीवर बसलो तर कोण खाली जाताना वरनं झोपूनच लाता मारायचा.
बर, म्हणजे करंट आहे एकदम.
मग हो, करंट फुल.
हा
मग एक दोन वेळा लाता मला बी इथं खांद्यावरती लागल्या, पण जिद्द होती, बैल चांगला क्वालिटीचा आहे म्हणलं पळवायचाच.
हा,
मग घोडीभर आम्ही पहिली रेसल काढली तर पहिल्यापासून असा घोडी बरोबर हातात धरून बैल पहिल्यापासून पळवला. मग एक दोन नियोजन केली पण बैलाला काय बैल पुरला नाही.
सकाळी तुम्ही आलेला तेव्हा किती प्रेक्षक होते आणि आता किती गट झाल्यानंतर किती प्रेक्षक आले ते सांगा.
आता गट व्हायच्या आधी फक्त आम्ही एक ग्रुपचीच पोरं इथं सगळी एवढीच.
हा, मी आलेलो सकाळी कोण कोण आलं दाखव मला, 4 ते 5 मेंबर
हा
आम्ही
दिसले फक्त मला.
हो, 4-5 मेंबर असते ती आपली पोरांची सगळी, ही आम्ही सगळी एवढी जण एवढीच पोरं बैलांसंग असते ती.
हा,
पण आता कसं आता सगळ्याला माहित झाला बैल कुठं पळाला, कोणाच्या गटात पळाला, काय कसं काय.
आता कसं वाटतंय? हा, किरण दादांबद्दल काय सांगाल? जीव तोडून आज गाडी चालवली गटाला आणि पब्लिक नव्हती तुमची गाडी.
होय हो, पब्लिकनं बैल आला होता गोल्डन
हो कडन.
हा हा,
आणि बादल होता आतनं. मग गाड्या सगळी चर्चा बाबा दोनच गाड्या गटात आहेत, बाकीच्यांनी गटात काय गाड्या झोपल्या नाही त्या.
मग
आणि खालून जशी उटी झाली तशी म्हणजे स्पीड जेवढं खालून लागलं तेवढं शेवटपर्यंत स्पीड लागलं दोन्ही बैलांना.
होय, त्या स्पीडनं गाडी, दोन्ही बैल त्या स्पीडनं पळाली चांगले आणि सामन्यात निकाल.
हा, दोन्ही खांदी पळतात का दोन्ही? म्हणजे दोन्ही दोन्ही खांदी पळतात.
हो, दोन्ही दोन्ही खांदी बैल पळते, दोन्ही दोन्ही खांदी पळते.
आणि टेंभुर्णी गावचं नाव करणार महाराष्ट्रभर 100%.
होय, आता बघू पुढं, आता नियोजन चांगलं होण्या आणखी
हा, काय आपल्या भागात सातारा वगैरे भागात यायचं काय नियोजन काय?
होईल नियोजन हळूहळू. आता ही किरण ड्रायव्हर आहे, तर ह्यांनी चांगली आज गाडी हाणली.
बर.
किरणला म्हणलं बस आज तुझ गाडी हो, गाडी चांगली हाणतोयस. मग हाणली किरणने बी गाडी मस्त चांगली हाणली.
स्वप्न होतं का की बाबा बकासूरच्या गटात गाडी झोपायची आणि लय टक्कर द्यायची, असं स्वप्न होतं का?
अहो स्वप्नाचंच नव्हतं की बोल.
म्हणजे आपण बैल सांभाळतो कुठली तरी टॉपच्या बैलाला कॉम्पिटिशन देणं हे पण महत्वाचं असते.
नाही, आम्ही कसं आहे आता तो
आता कॉम्पिटिशन म्हणायचं नाही, ती गाडी म्हणजे एकदम टॉप लेवलची गाडी आहे.
हा.
आपलं नशीब आपण त्यांच्या संग आलो, तिथवर सामन्यात आपण उतरलो, हे आपल्या बैलांसाठी किंवा आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट चांगली झाली.
हा,
म्हणजे आज गाडी सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे ती किती लेवलची आहे, कुठं पळती गाडी. आपण त्या
तो जो आनंद असतो त्यावेळेस ज्यावेळेस गाडी तुम्हाला असं कळलं की बाबा लागली आहे गाडी, तो आनंद काय वेगळाच होता. म्हणजे ज्यावेळेस छकड्यावर बसून आला सर्वजण, कसं काय त्यावेळेस काय होता आनंद?
आनंद म्हणजे काय, आता गगनात ना मावायसारखा आनंद झाला.
बर
सगळे परत गावाकडे कळल्यावर गाडीनं ह्या ह्या गटात गट पास केला, तिकडनं काय सगळी पोरं आली आमची, आता सगळेजण जमा झाले ते आणखी.
बर. किरण ड्रायव्हर आहेत आपल्या समोर.
नमस्कार.
काय म्हणता आता खटाव भाग गाजवला, सातारा भाग गाजवला, आता काय सोलापूर पण गाजवायचं की?
नाही, तसं काय नाही. आता गाडी ते म्हणले बरे दिवस गाडी पळते चांगली, ड्रायव्हर गाडी तुम्ही आणायला या.
बर.
गाडी चांगली पळते जुगून दोन्हीची बी गाडी. आज तो बकासूर म्हणजे देवच आहे या क्षेत्रातला. हो, मी त्याच्या सामन्यात उतरलो असं म्हणजे माझं एक नशीबच म्हणायचं की काय असेल त्यांचं XYZ झालं असेल.
बैलगाडी क्षेत्रात. हा हा.
आज गाडी चांगली पळाली गटून, घरची गाडी पळते चांगली.
आज एकदम म्हणजे फुल जोश मध्ये गाडी आणली म्हणावं लागेल, कारण
हो, गाडीला आता ती गाडी टॉपचीच म्हणल्यावर आता एक नंबर करते ती सारखी गाडी. आता गाडीला स्पीडच तेवढं लावावं लागलं मला.
हा, त्यावेळेस काय मनामध्ये काय असतं की बाबा असं काय असतं काय बाबा कुठेतरी आपलं पण अस्तित्व निर्माण करायचं त्या ठिकाणी, तर त्यावेळेस काय डोक्यामध्ये चाललेलं असतं का ड्रायव्हरच्या पण?
तर नाही करावं. हो हो, बरोबर आहे तुमचं. नाही मग
बैल तर पळतातच, ड्रायव्हर पण महत्वाचं आहे.
गाडी आता कसं आहे, गाडी कुठल्या बी गाडी बसू दे, मी गाडी स्वतःची म्हणून आपली म्हणून सांगतो गाडी.
बर.
गाडी कसं ड्रायव्हर म्हणजे आपल्या ह्यानं सांगतात गाडी. मी कसं माझी म्हणून स्वतःची गाडी आणतो, असा माझा विषय.
हा, मग स्वतःचीच बैल आहे असं समजताना.
असं म्हणून हो आणतो गाडी.
बर.
गाडीला स्पीड पण चांगलं लागलं गाडीला. दोन्ही बैल चांगली पळतात. गोल्डन बाहेरनं पळतोय, बादल आतनं पळतोय दोन्ही खांदे.
तरी बाहेरनं पळत, बादल आतनं पळत.
हो,
तरी ही जोडी भविष्यतव्य कसं बघताय या जोडीचं?
मला वाटतं एक जोडी करेल नाव या मालकांचं, 100% बैल करणार नाव.
100% करणार.
दोन्ही बैल चांगली पळतात. त्यांना सांगितलंय आता गाडी पळायची.
तरी तुमच्या अंदाजे कसं नियोजन केलं पाहिजे म्हणजे आता सध्या?
आता सध्या तर आता गाडी बैलाला म्हणजे बैल पहिल्यापासून पळत होता, 2 मैदान आणलाय बैल मी.
बर
पण काय बैलाला स्पीड असल्यामुळं बैलाची वर येत नव्हती.
बर.
तर त्यांना म्हणलं घरची गाडी पळते. मी भाळवणीत बघितली होती गाडी पळालेली, गट काढला होता गाडीने, तर त्यांना म्हणलं आज घरचीच गाडी आणा तुम्ही, गाडी चांगली पळते, मी गाडी आणतो म्हणलं. आज ते काल त्यांच्या रायफल, मी शिरसोडीची रायफल घेऊन त्यांच्या संघ त्यांच्या शेडवर होतो. आज त्यांनी सोय बी चांगली केली, चांगली माणसं आहेत अशी माणसं असणं.
हम्म. रायफलच्या भावासोबत दिसलाय पाहताना, सतपाळ सोबत.
हो, हा गोल्डन हाच बैल.
हा गोल्डन आता रायफल सोबत दिसेल का?
पुढच्या मैदानात आता रायफल सोबत पायरा असणार आहे याचा, माझा शब्द आहे.
बर, म्हणजे फिक्सच केलाय तुम्ही.
फिक्स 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 कसं आहे, बैल आहो, बैल आवडला ती पण ऐकते ती आपलं.
आवडलाच बैल 100.
मी गाडी आणत नसलो तरी ती पायऱ्याला माझं मला फोन करते, बाबा ड्रायव्हर याच्या संग पळायचं का पळूया का? हो मी म्हणतो पळूया.
तेवढं तुम्ही कमवलंय म्हणा लागेल ते.
हो कमवलंय. म्हणजे कसं आहे, आता सोलापुरात त्या मारण्याच्या सर्जनाने गाडी उतरली होती चांगली, तर मी नंबर टाकायच्या अगोदरच गाड्यांना फोन केला की बाबा ह्यो बैल आपल्याला घालायचा या मैदानात मारण्याचा सर्जा.
बर,
तर त्यांनी लगेच ते नियोजन लावून वैभव शेटला फोन करून तो मारण्याचा सर्जा घातला रायफल.
चालतंय दादा, खूप सुंदर मुलाखत दिली आणि तुमच्या दोन अशा बादल आणि गोल्डन सोन्यासारखाच बैल आहे
धन्यवाद.
होय, सोन्यासारखा व्हाईट गोल्डच.
आणि 100% नाव करणार तुमचं.
धन्यवाद.
धन्यवाद.